हॅलो फ्रेंड्स, मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आणि आज आपण बनवणार आहोत बटाटा आणि गव्हाच्या पिठापासून एक स्वादिष्ट पदार्थ जो तुम्ही ब्रेकफास्टमध्ये खाऊ शकता. म्हणजे आलू पराठाच आहे पण हा वेगळ्या पद्धतीने आहे, तर तुम्ही हा नक्की करून बघा. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. हा खूप छान पदार्थ होतो आणि पटकन होतो, जास्त काही टेन्शनचं काम नाही आहे आणि जास्त वेळ पण जाणार नाही तुमचा करताना. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन छोटे बटाटे घेतले, तुम्ही एक मोठाही घेऊ शकता. त्याच्यानंतर एक छोटा कांदा अगदी बारीक चिरलेला आहे आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्याही बारीक अगदी चिरून घेतलेल्या आहेत आणि थोडी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तर हे सगळं साहित्य घेतले. तर आपण बटाटा किसायला घेऊया. हे बटाटे छान किसून घेऊया आपण, कारण मग त्याच्या गुठळ्या राहणार नाही, पिठामध्ये एकजीव होईल. त्यामुळे हे सगळं चिरून घे, हे चांगलं किसून घेणार आहोत आपण. इथे झालेत आपले बटाटे किसून. तर आपण ह्याच्यामध्ये आता जो कापलेला कांदा आहे, बारीक चिरलेला कांदा, तो आपण घालूया. छोटासा कांदा घेतला आहे मी, जास्त मोठा नाही. त्याच्यानंतर हे बारीक चिरलेला लसूण आहे तोही आपण घेऊया, ह्याच्यामध्ये घालूया. हे बारीक चिरल्यामुळे ना मध्ये मध्ये येत नाही. इथे मी चवीप्रमाणे मीठ घेतलंय. त्याच्यानंतर मी थोडंसं आमचूर पावडर घातली आहे, अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये लाल तिखट घातले, तुम्ही जास्तही घालू शकता, मी इथे थोडंसं घेतले, छोटा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर आणि हे सगळं मिक्स करून घेणार आहे मी आता एकजीव करेपर्यंत. हे आता आपलं एकजीव झालेलं आहे, हे छान मिक्स झालं आहे आपलं आता. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घालणार आहोत. ही जरा मोठी वाटी आहे, मोठी वाटीच घ्या तुम्ही. आणि दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि छान आता मिक्स करून घेऊया आपण. आणि याच्यामध्ये ना आपण हळूहळू पाणी घालायचं आहे, एकदम पाणी नाही घालायचं आहे, थोडं थोडं घालत आपण मिक्स करायचं आहे, म्हणजे गुठळ्याही होणार नाहीत पिठाच्या आणि छान एकजीव होत जाईल. तर तसं थोडं थोडं पाणी आपण घालत जाऊया आणि त्याप्रमाणे मिक्स करत जाऊया. याची आपल्याला डोसाचं बॅटर असतं त्याप्रमाणे कन्सिस्टन्सी करायची आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात हळूहळूच पाणी घाला, जास्त झालं तर मग खूप पातळ होऊन जाईल, त्याच्यामुळे जसं जमेल तसं थोडं थोडं पाणी घाला. आपलं जवळपास आता हे बॅटर सा झालेलं आहे तयार, म्हणजे आपलं डोसा बॅटरसारखं तयार झालेलं आहे.
हे बघा, इथे छान आता एकजीव झालेलं आहे आपलं हे. आता आपण ह्याच्यामध्ये फ्रेश कोथिंबीर घालूया, ती पण मिक्स करूया आपण. आणि ही जर माझी रेसिपी आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मला यामुळे मोटिवेशन मिळतं. तर हे आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे बॅटर, छान झालेलं आहे आपलं आता बॅटर तयार. हे बघा तुम्ही, कन्सिस्टन्सी छान झालेली आहे, अगदी डोशासारखी झालेली आहे. तर आता आपण करायला घेऊया आपण.
इथे मी पॅन गरम करून घेतला गॅसवर आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालूया आपण खाली. त्याच्यानंतर आपण डोशाप्रमाणेच हे पीठ घालायचं आहे. मी इथे दोन चमचे घेतले, मध्यम आकाराचेच करते. तर हे छान आपण थोडं पसरून घेऊया. आता हे छान आपण पसरवलं आहे. हे आता छान एका बाजूने आपण छान भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घातले कडेने मी. एक बाजू झाल्यानंतर आपण दुसरी बाजू भाजायची आहे. तर आता कडा सुटायला लागल्यात, आपण थोडा थोड्याशा कडा सोडवून घेऊयात. हे बघा, अशा मोकळ्या झाल्यात. या थोड्याशा कडा अशा सोडवून घ्यायच्यात, म्हणजे तेल खाली जाईल आपलं जे घातलेलं आहे ते. आणि वरणही थोडंसं तेल घालणार आहोत आपण. आता आपण पलटून घेऊया. एक बाजू झालेली आपली, हे बघा झालेली आहे, छान रंग आलेला आहे आपला, खरपूस झालेला आहे. तर आपण दुसरी बाजूही अशीच भाजून घेऊया छान. थोडंसं तेल घालूया म्हणजे छान सुटेल. हे बघा, इथे झालेला आहे आपला डोसा, दोन्ही बाजूनी छान भाजला गेला आहे. तर आपण हे बाजूला काढून घेऊया. आणि हा आलू पराठा वेगळ्या पद्धतीने आहे म्हणून खूप छान लागतो आणि जास्त श्रम नाही आहे ह्याच्यामध्ये.
असेच आपण आता बाकीचे पराठे म्हणजे डोसे करून घेऊया. आणि हा आलूचा पराठा खूपच सोपा आहे आणि जास्त वेळ खाऊ नाही आहे, तर तुम्ही नक्की करा. असा आपला बटाट्याचा आणि गव्हाच्या पिठाचा नाश्ता तयार झालेला आहे. म्हणजेच आलू पराठा किंवा डोसा तुम्ही काहीही म्हणू शकता. आणि जे आलू पराठ्याचं टेन्शन असतं फुटण्याचं, ते ह्याच्यामध्ये बिलकुल नाही आहे. पटकन होणारे आहेत, कमी वेळेमध्ये झटपट, आणि सकाळच्या वेळेला तुम्ही बनवू शकता. आणि ह्याची चव खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा करून बघा आणि मला सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करून सांगा. तर तुम्ही हे चटणीबरोबर, दह्याबरोबर, सॉसबरोबर खाऊ शकता. आणि पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसाठी. Thank you.